Mohol शहरालगतून शक्तीपीठ हा महामार्ग गेला होता. पहिले जे मूळ प्रस्तावित जे प्रस्तावित की दिलं होतं तो रद्द करून दुसरं त्यांचा जो निर्णय झालेला आहे की माढा मार्गे काहीतरी बार्शी माढा या करकंब मार्गे, तर आमच्या मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्याची अशी मागणी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या आज आम्ही इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय अजिंक्य राणा पाटील असतील, आमचे नगरसेवक कुंदन धोत्रे असतील, उपनगराध्यक्ष कवळे मेंबर बापू डोके यांच्या वतीनं आम्ही आणि भारतीय जनता पार्टी ता शहर व तालुक्याच्या वतीनं अशी मागणी केलेली आहे की जो मूळ प्रस्तावित जो मोहोळ शहरालगत म्हणजे तुळजापूर, वैराग, मोहोळ, सांगोला मार्गे जो शक्तीपीठ मार्गाची यांची आखणी झाली होती तो मंजूर झाला होता तोच व्हावा. कारण बऱ्याच वेळाला शेतकऱ्यांची विरोध आहे असं दाखवलं जातं, परंतु जे बाधित शेतकरी होते त्यांनी कुठेही विरोध दाखव दर्शवलेला नव्हता. त्यांनी आपल्या रेटसाठी लेखी निवेदनं दिली होती, लेखी तक्रारी केल्या होत्या, परंतु काही लोकांनी मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्याचा विरोध आहे असं भासवण्यासाठी जे बाधित शेतकरी नाहीत अशा लोकांनीच काही आंदोलनं केली असतील किंवा अर्ज तक्रारी दिल्या होत्या, तर त्याच्या विरोधात आम्ही मोहोळ तालुक्यामधूनच हा शक्तीपीठ मार्ग जावा यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना अजिंक्य राणा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे.
अ, या महामार्गाचा सर्वे देखील यापूर्वी झाला होता आणि अ, त- शासनाच्या कोट्यवधी रुपयाचा अ, चुराडा देखील झाला आहे.
झाला होता तोच.
काय सांगा?
ह्याच्या अगोदर सर्वे झालेला आहे, मोजणी झालेली आहे, लोकांचा कोट्यावधी रुपयाचा चुरडा झाला, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. याचं नुकसान उलट माढा पंढरपूर मार्गे जो करकंब मार्गे जाणार आहे पन्नास किलोमीटर रस्ता तो वाढणार आहे, म्हणजे लांबी त्याची, त्याचा खर्च जादा होणार आहे. त्याच्यापेक्षा या मोहोळ तालुक्यातूनच आमचा जावा आणि शासनाचा खर्च वाचवावा हीच विनंती आम्ही आज तहसीलदार साहेबांना केली.
आणि ह्या ह्या बेसवर आम्ही सर्व आमचे तालुकाध्यक्ष आदरणीय सतीश अप्पांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या शक्तिपीठासाठी आदरणीय हा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी भेटून त्या तालुक्याची जी काय खरी परिस्थिती आहे त्या ठिकाणी आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.